वरील चर्चेमध्ये जो अर्थसंकल्प या राज्याच्या अर्थमंत्र्यांनी मांडला त्यावर माझं मत मी व्यक्त केलंय. अभंगाने त्या ठिकाणी श्लोकाची सुरुवात करून अर्थसंकल्प मांडला गेला, परंतु अतिशय दिशाहीन असा हा अर्थसंकल्प होता. त्या ठिकाणी बेरोजगार, शेतकरी आत्महत्या, त्याबरोबर वाढती महागाई, कर्जमाफी, मोफत अवजारं शेतीची, कामगारांसाठीच्या योजना, जुनी पेन्शनधारकांची मागणी, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे मोर्चे आंदोलनं, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, ग्रामपंचायत कर्मचारी, शासकीय आश्रमशाळेचे कंत्राटी कर्मचारी, रोजंदारीवर काम करणारे कर्मचारी, पोलीस भरती, माफक किमतीतली घरं, रस्त्यांसाठी निधी असा कुठलाही उल्लेख या बजेटमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेला नाही. लाडकी बहीण या योजनेच्या नावाखाली इतर सगळ्या मुद्द्यांना त्या ठिकाणी बगल देण्याचं काम राज्य सरकारने केलेलं आहे. आणि आज या सर्व मुद्द्यांना स्पर्श करताना एक कवी आहेत राजेंद्र नारायण झेंडे नावाचे सांगलीचे, त्यांनी एक सुंदर कविता या बजेटच्या आणि लेक लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून दिलेली आहे. मी म्हटलं अर्थमंत्र्यांना की 1500 रुपये आपण दरमहा देणार आहोत, त्या ठिकाणी किमान 5000 तरी आपण द्यायला हवे होते, कारण मागील काळामध्ये खावटी अनुदानाच्या माध्यमातून 4000 रुपये आपण देत होतो. अनेक वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून चांगले भरीव निधी योजनांच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी देत होतो, ते सगळे कमी करून आपण फक्त 1500 रुपये देतोय. त्यामुळे एका कवीने लिहिलेली कविता मला या ठिकाणी मी अर्थमंत्र्यांना त्या ठिकाणी ऐकवली. ती कविता अशी आहे की भावा बहीण भावाला म्हणते आपल्या सरकारला की भावा हवे मला तुझे 1500, तसं नको म्हणता येईल पण आपण हवे म्हणूया कारण त्याला विरोध नको. भावा हवे मला तुझे 1500, बेकारीनं भाचा तुझा बेजार.
भर रस्त्यात होते तुझ्या भाचीची शिकार, पैशा अभावी वाढतोय तुझ्या दाजींचा आजार. भावा द्यायचं तर दे मानाचं वागणं, भाच्यासाठी फक्त नोकरीचं आहे मागणं. भाचीला कुणी बाजारी करू नये नग्न, मोफत औषध आणि शेतीची अवजारं दे हेच आहे मागणं, ज्यानं सुकर होईल आमचं जगणं. भावा बघ जमतंय का तुला, एवढंच दे आम्हाला, मोफत शिक्षण आणि खतं बी बियाणं दे आम्हाला. दादापणाचा लय मान मिळेल तुला, जास्त नको काही दादा, एवढंच हवं तुझ्या बहिणीला. ही राजेंद्र झेंडे सांगली यांची कविता या ठिकाणी सांगताना लोकांना काय अपेक्षित आहे ते सरकारने दिलं पाहिजे अशी मागणी आज सभागृहामध्ये या बजेटच्या चर्चेदरम्यान केली. अनेक चांगल्या गोष्टी देता आल्या असत्या, परंतु शेजारच्या राज्यानं ही योजना दिली म्हणून आपण द्यायची, हा कुठेतरी कॉपी करण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. अनेक चांगल्या योजनांच्या माध्यमातून कर्जमाफी असेल, नोकऱ्यांची व्यवस्था असेल, शेतकऱ्यांना मदत असेल, कामगारांना नवीन योजना असेल, जुनी पेन्शन असेल, या अनेक योजना ते करू शकत होते. परंतु कोणीतरी सांगितलं आणि बघितलं बाजूच्या राज्यामध्ये की 29 पैकी 29 जागा ह्या भाजपाला मिळाल्या आणि त्या धर्तीवर ही योजना या ठिकाणी आणण्याचं काम केलंय. माझी अपेक्षा होती की मी दादांना मगाशी म्हटलं की किमान 5,000 तरी काहीतरी त्यामुळे झालं असतं, परंतु 1500 ही फार तोकडी रक्कम आहे आणि शेवटी सर्वसामान्य जनता आहे, भोळी आहे, दुःखामध्ये पिचलेली आहे, गरिबीमध्ये दिवस काढते आहे आणि म्हणून 1500 का होईना म्हणून त्यांना आज गर्दी करत आहेत, म्हणून त्यांना काही फार साध्य होणार नाही. अतिशय निराशाजनक असा हा संकल्प त्या ठिकाणी मांडला गेला असं माझं मत मी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद. लिंक.